नमस्कार मित्रांनो, आज आपण नीतिशतकम पाहणार आहोत आणि नीतिशतकम हे BA first इयरच्या सिलेबसमध्ये आहे आणि आपल्याला याची थोडक्यामध्ये सुरुवातीची जी काही प्रस्तावना किंवा नीतिशतक म्हणजे काय हे आपल्याला सुरुवातीला पाहावं लागेल. तर सामान्यतः एक नीतिशतकम यांनी नीतिशतकम याचे लेखक भर्तृहरी आहेत आणि एक संस्कृतातील हे एक काव्य आहे आणि या काव्यामध्ये नीतिशतकममध्ये त्यांनी अनेक प्रकारे आपले विचार किंवा नीतिपर बोधतत्व याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामान्यतः ज्या भागामध्ये डिवाइड केलेलं आहे तर याला पद्धती असं म्हटलं जातं आणि याच्यामध्ये मनुष्याचा मूर्खपणा कसा असतो, त्याची शिष्यवृत्ती पद्धती कशी असते, त्याचा सन्मान धैर्य पद्धत, अर्थशास्त्रीय पद्धत, वाईट व्यवस्था पद्धती, पुन्हा परोपकार पद्धती, संयम पद्धती, दैवी पद्धती, ह्या एकंदरीत पद्धती त्यांनी सांगितलेल्या आहेत. पद्धती म्हणजे व्यक्तिपात्र आणि त्यांचे वेगवेगळे प्रकार. मनुष्य कसा असावा, मनुष्याने कसं वर्तन करावं, त्यांनी नीतीला धरून कार्य कसं करावं हे थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नीतिशतकाचा काळ जर पाहायचा म्हटलं तर निश्चितपणे आपल्याला सांगता येणार नाही. हे नीतिशतक सामान्यतः 100 श्लोकाचे आहे आणि विषयानुरूप म्हणजे मी तुम्हाला पद्धती असं सांगितलं तर त्या पद्धतीनुरूप 10-10 श्लोकांचा एक गट ह्याप्रमाणे कवीने एकूण 10 गट पाडले आहेत. अशा गटाला पद्धती असे नाव दिलेलं आहे. जसं अज्ञ, विद्वस, मानशौर्य, अर्थ, दुर्जन, सुजन, परोपकार, धैर्य, देव आणि कर्म ह्या विषयांशी नीतिशतकातील 10 पद्धती संबद्ध आहेत. असे असले तरीही या काव्यातील प्रत्येक श्लोक आपापल्या परीने स्वयंपूर्णच आहे. मुक्तक या नावाने ओळखली जाणारी एक श्लोकी स्वतंत्र आणि स्वयंपूर्ण रचनेची परंपरा संस्कृतात आहे असं म्हटलं जातं. रचनाबंधनाच्या दृष्टीने भर्तृहरीचे हे 100 श्लोक म्हणजे मुक्तकेच होयत असं संस्कृतमध्ये म्हटलं जातं.
नीतिशतकाचा उद्देश जर पाहायचा गेला तर उद्बोधनाचा आहे आणि त्याचा कल वैचारिकतेकडे आहे. वैचारिकता म्हणजे काय, तर अतिशय विचार करून वागण्याच्या पद्धती. कोणतंही कार्य जेव्हा आपण करतो तर ते कार्य करण्यापाठीमागे एक उद्देश असतो आणि ते कार्य पूर्तीकडे नेण्याचं एक ध्येय असतं. ह्या मधल्या काळामध्ये ते कार्य करत असताना आपल्याला संयम ठेवावं लागतं, सदसद विवेक बुद्धी ठेवावी लागते आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थितरित्या आखल्या तर ते कार्य पूर्णत्वास जाते. म्हणून इथं म्हटलेलं आहे की वैचारिकतेकडे आहे. जीवन डोळसपणे जगण्याच्या जाणीवेतून अर्थात दृष्टिकोनातून कवीने केलेले हे सूक्ष्म व्यापक अवलोकन आणि त्यामुळे त्यांच्या विचारात आलेला ठामपणा नीतिशतकात दिसून येतो. आता जेव्हा प्रत्येक या पद्धतीमधला आपण श्लोक पाहतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की हा प्रत्येक श्लोक आपल्याला आयुष्याचा बोध देतो. आपल्या आयुष्यामध्ये आपण वर्तन कसं करावं, आपण कर्म कसं करावं, कुठलंही कार्य करत असताना आपण त्याचा चारही बाजूनी विचार कसा करावा हे आपल्याला नीतिशतक शिकवते. जीवनाची वाटचाल मनुष्याला स्वयंप्रयत्नाने आणि एकट्यानेच करावे लागते हे अंतिम सत्य आहे आणि हे सत्य हे खरं, परंतु जीवन जगत असता मनुष्य एकटा नसतो, नेहमी त्याच्यासोबत कुणी ना कुणीतरी असतं. मग प्रत्येक वेळेस अनुभवी व्यक्ती पात्रच असतात असे नाही, तर कधी कधी अज्ञानी पण अज्ञानामध्ये सुद्धा आपल्याला आयुष्याचा सुंदर मार्ग सांगणारे व्यक्ती असतात. असं म्हटलं जातं की अगदी बालकापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येकजण आपल्याला आयुष्यभर काहीतरी शिकवत असतं आणि शिकण्याचा मानस हा आपण जर ठेवला तर आयुष्याची प्रत्येक वाटचाल अतिशय सुलभरित्या होऊ शकते, हेही तितकंच सत्य आहे. मित्रांनो, नीतिशतक हे सिलेबसला ठेवण्याच्या पाठीमागलचाच हा उद्देश आहे की आयुष्याच्या ह्या वाटेवर, ह्या व्यवहारामध्ये तुम्ही जगत असताना तुम्ही कसं जगावं हे अतिशय सुंदररित्या नीतिशतक तुम्हाला सांगतं. या जगामध्ये आप्त, मित्र, मतलबी, धूर्त, शत्रू, अज्ञ, शहाणे, धनिक, सत्ताधारी अशा वेगवेगळ्या प्रकारची लोके आपल्या भोवती असतात. प्रत्येकाचे स्वभाव, विचार, आचरण हे वेगवेगळे असते, निराळे असते, भिन्न असते. असं म्हणतात की हाताची पाचही बोटं सारखी नसतात, वेगवेगळी असतात. पण असं नव्हे की प्रत्येक बोट हे वेगळं आहे म्हणून त्याचं कार्य लहान आहे किंवा उपयोगी नाही आहे. जसं आयुष्यामध्ये आपल्याला हाताची पाचही बोटं महत्त्वाची असतात आणि एकही बोट जर नसेल तर आपलं काम अधुरं होतं, तसंच व्यक्तिपात्राचं आहे. प्रत्येक प्रकारचे, प्रत्येक स्वभावाचे व्यक्ती आपल्या भोवताली असणं आवश्यक असतं. एक मराठीमध्ये म्हटलं जातं बघा, निंदकाचे घर असावे शेजारी. आपण निंदक व्यक्तीपासून खूप दूर पळतो, पण नीतिशतक सांगतं की निंदक व्यक्ती आपल्या जवळ असणं खूप गरजेचं आहे, कारण ते नेहमी आपल्याला जाणीव करून देत असतं की आपण चांगलं करत आहोत आणि आपलं चांगलं हे त्याला कुठंतरी खुपतं आहे. म्हणजे प्रत्येक कार्य करताना विचार करण्याची मानसिकता ही आपल्यामध्ये ते तयार करून देत असतात. म्हणून म्हटले की प्रत्येकाचे विचार, स्वभाव, आचरण वेगवेगळे असते आणि ह्या तिहीतही परस्पर भिन्नता, विचार, उच्चार आणि आचार याची एकवाक्यता फक्त सज्जनामध्ये असते. अर्थात सज्जन व्यक्ती जे असतात ते नेहमी सत्याची कास धरत असतात, ते नेहमी सत्याला धरून वागत असतात. त्यांना खोटेपणा, लबाडपणा, असत्यपणा हा कधीही चलत नसतो. असं म्हणतात की सज्जनाच्या संगतीमध्ये जरी राहिलं, संत व्यक्तींच्या सहवासामध्ये जरी राहिलं तर नकळतपणे आपले विचार हे सद होतात, चांगले होतात. हे म्हणणं अगदी सत्य आहे, वावगं ठरणार नाहीये. मनुष्याला तात्विक शहाणपण मिळवण्याची आवश्यकता सदैव आहे. तात्विक शहाणपण म्हणजे काय? तत्वाला धरून आलेलं. तत्वाला धरून आलेलं म्हणजे काय? तर आयुष्यामध्ये आपण आपल्या काही नियमाने, काही अटीने चलत असतो. ज्या गोष्टी आपल्याला पटत नाही त्या आपण करतच नाही. आपण सहजच काय म्हणून जातो की माझ्या ते तत्वात बसत नाही. अर्थात आयुष्यामध्ये काही नियम आपण घालून दिलेले असतो आणि अगदी त्याप्रमाणेच आपण चालत असतो. म्हणूनच मित्रांनो, भर्तृहरी अज्ञ, विद्वान, दुर्जन सुजन, दैवकर्म अशा विरोधी जोड्या उभ्या करून त्यांचे स्वरूप, गुणगान, आचरण पद्धती यावर मार्मिक प्रकाश टाकताना दिसतो. अर्थात विरुद्ध जोड्या घातलेल्या आहेत आणि विरुद्ध जोडीमधून त्यांनी दोन वेगवेगळ्या प्रकारची व्यक्ती आपल्या समाजामध्ये कशी वावरत असतात आणि आपण त्याच्या